नमस्कार, मी Bhimrao Kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चेचा विषय घेऊन आलोय चर्चेला म्हणजे बघा, भारतीय जनता पक्षातून जेवढे नेते दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत फुटून गेले ते सध्या सगळे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करायला इच्छुक आहेत आणि त्यांना भारतीय जनता पक्ष पुन्हा दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती उतरवणार आहे असंच एकंदरीत संते संकेत मिळत आहेत. त्यातलाच एक नेता म्हणजे हर्षवर्धन पाटील. याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, दोन हजार एकोणतीस दोन हजार चोवीस ला ज्या लोकसभा निवडणुका झाल्या या लोकसभा लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला चांगलं मॅन्डेट मिळालं. हे पाहून भारतीय जनता पक्षातल्या अनेक लोकांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश केला. राष्ट्रवादी म्हणजे फक्त भाजपमधल्याच नाही तर काय अजित पवार गटातले, शिंदे गटातल्या या सगळ्या अनेक नेत्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात तसंच काँग्रेस किंवा शिवसेनेमध्ये प्रवेश केला. जसं शिवसेनेमध्ये बघा औरंगाबादमधले ते राजेश शिंदे म्हणून त्यांनी प्रवेश केला, विधानसभा निवडणूक लढवली, आता काय पराभव झाला, त्यामुळं पुन्हा ते भाजपवासी झालेत. तसंच कोल्हापूर चे कागल मतदारसंघातले समरजित घाटगे हे देखील हे शरद पवारांच्या शिव शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला. तसंच indapur तालुक्यात देखील हर्षवर्धन पाटील यांनी देखील शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. मोठा असा गाजावाजा केला, प्रवेशाचं खूप मोठा असा कार्यक्रम घेतला गेला. या कार्यक्रमाला शरद पवार, जयंत पाटील, सुप्रिया सुळे असे सगळे नेते उपस्थित राहिले होते. हर्षवर्धन पाटलांनी भव्य दिव्य असा <clears throat> प्रवेशाचा पक्षप्रवेशाचा कार्यक्रम घेतला होता. परंतु हर्षवर्धन पाटील यांचं मन काय राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये रमलं नाही आणि रमतही नाही. त्यामुळे आणि एकंदरीत बघा, अमित शहा यांनी सांगितलेलं आहे की दोन हजार एकोणतीस ला भारतीय जनता पक्ष हा स्वतःच्या हिमतीवरती विधानसभेच्या निवडणुका लढवणार आहे आणि निवडणुका लढवून महाराष्ट्राची सत्ता देखील काबीज करणार आहे असं अमित शहा यांनी सांगितलंय. आणि दुसरी गोष्ट देखील अशी बघा, भारतीय जनता पक्षामधून जेवढे काही नेते दुसऱ्या पक्षामध्ये गेले, फुटून गेले, त्यांच्यावरती अद्याप भारतीय जनता पक्षानं कसलीही कारवाई केली नाही. त्याचंच उत्तम उदाहरण म्हणून हर्षवर्धन पाटील यांना जे राष्ट्रीय सहकारी साखर कारखानदारीचं जे राष्ट्रीय अध्यक्षपद दिलेलं आहे, हर्षवर्धन पाटील जरी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असले तरी त्यांच्याकडे भारतीय जनता पक्षानं जे दिलेलं कारखान्याचं जे अध्यक्षपद आहे हे कायमस्वरूपी आहे. याचाच अर्थ असा की हर्षवर्धन पाटील पुन्हा दोन हजार एकोणतीसला भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील दोन हजार एकोणतीसच्या अगोदर आणि भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती indapur विधानसभा निवडणूक लढवतील, यात मात्र काहीही शंका नाही. बघा, भारतीय जनता पक्षाने कारवाई केली नाही याचाच अर्थ असा आहे की भारतीय जनता पक्षाला दोन हजार एकोणतीसची निवडणूक स्वतंत्र लढवायची आणि त्यामध्ये हर्षवर्धन पाटील असतील, समरजित घाटगे असतील, जे कोणी फुटून गेलेले नेते आहेत, या सर्वांना उमेदवारी पुन्हा द्यायची आणि स्वतः निवडणुका लढवायच्या. त्यामुळं आणि हर्षवर्धन पाटील यांचं देखील तिकडं मन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये रमत नसल्यामुळं त्यांना देखील भाजप परतीचे वेध लागलेले आहेत. ते कधीही भाजपमध्ये प्रवेश करतील, भाजपचा हिरवा कंदील आला की भाजपमध्ये प्रवेश करतील आणि दोन हजार एकोणतीसची विधानसभा निवडणूक मात्र भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती लढवतील हे तितकंच खरं आहे. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale patil, B K P Marathi, Indapur, Pune.